तर उमा, कधी खाल्लास काय वाम मासा?
नाही नाही, मी नाही खाल्ला.
हा, नुसती बांगडा आणि तारली खाणारी मुलगी आता आपल्या.
सुरमई, पापलेट, कोळंबी, जिताडा सगळं हायफाय मासली खाते.
पहिले जेव्हा लग्नाच्या आधी ना उमाला विचारलं मी, तुला मासले आणू काय? हा, मला बांगडा घेऊन ये ना, बांगडा मला खूप आवडते. आणि आता तिला पापलेटच लागते, सुरमईच लागते, कोळंबीच लागते. तुम्ही पण ट्राय करू शकता, नक्की चव घ्या, मी तर म्हणेल खूप मस्त आहे. नमस्कार मंडळी, प्रणित कोहली पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपला मराठी यूट्यूब चॅनल Uran Karanjekarवरती. तर लास्ट व्हिडिओ बघितला ना तुम्ही, आपण गव्हाण फिश मार्केटला गेलेलो, काहीतरी नवीन प्रकारचा मासा दाखवणार असं तुम्हाला सांगितलं होतं. पण आता तुम्हाला थंबनेल आणि टायटल बघून समजलंच असेल तो कोणता मासा आहे आणि आज आपण काय ट्राय करणार आहोत. तर दिवाळे गावामध्ये पण आपण तो मासा शोधला, पण तो भेटला नाही, पण येणार आहे थोड्या दिवसामध्ये. पण आजही आपण जे तुम्ही थंबनेलमध्ये बघितला तो मासा घेऊन जाणार आणि त्याचीच तुम्हाला रेसिपी आणि प्लस तो मासा कसा लागतो, त्याची टेस्ट कशी असते, काटे वगैरे असतात काय, तुम्ही मार्केटमध्ये येऊन तुम्हाला खरेदी केला पाहिजे की नको, तो सर्व आपण तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर रविवारच्याच दिवशी मार्केटमध्ये आलोय मी आणि गर्दी बघा खचाखच भरलाय. 11:45 वाजलेत, कधी मासली घेऊन जातील आणि कधी बनवतील. आणि सुरेखाताई आहे, सुरेखाताई ट्रॉम्बेकरनी कोण आहे तुमच्या वलकीचा ना?
आमच्या सगळे बहिणी.
हा, गेलेलो हावलीला त्यांच्या. मस्त 3 किलोचा पापलेट नको, आज मी ही वाम घेऊन जाणार आहे.
पापलेट ठेव 3 किलोचा.
ही बघा, बापरे, गिफ्ट देतस?
प्रणित तुला आवलीचा 3 किलोचा पापलेट घेऊन जा. गिफ्ट देते बघ, प्रणितला गिफ्ट देते.
अरे वा, हा दे. हे बघा, कलेट मासा गिफ्ट दिलाय म्हणा, सुपर साईज कलेट मासा. 5,000चा गिफ्ट असेल हो. दिवाळीला दे, दिवाळीला.
हो, प्रणित दादाला होलीचा गिफ्ट.
हा, होलीला नको, दिवाळीला दे. हा, दिवाळीला दे. सुरेखाताई, ये आपला वामीचा काय काय भाव आहे?
वाम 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 500 रुपये पाव आहे. सगळे महाग आहे.
500 रुपये पाव. हा, 1000 रुपये नाही, 2000 झाली किलो मग.
हजारच्या अर्धा किलो,
हा, 2000 रुपये किलो.
2000 रुपये किलो.
आज वाम मासाच घेवायला आलोय.
वाम भारी आहे प्रणित.
वाम बघा कसली मोठी आहे, त्याचीच आज आपण तुकडी घेऊन जाणार आहोत.
17 किलोची वाम आहे.
17 2.5 किलो गाबोली निघली आहे.
गाबोलीच निघली 2.5 किलो.
बापरे, पण गाबोली निघल्यावर माशाला चव येते नाही? हा, येते ना, येते.
सीझन असल्यावर येते.
तर पूर्ण मार्केट नाही आपण एक्सप्लोर करणार, पण मार्केटमध्ये सर्व प्रकारचे मासे आहेत. ही बघा घोल दिसतोय तुम्हाला. आज आपण वाम घेऊन जाणार आहोत, वाम. आणि वाम मासा आता कापायला घेतलाय बघा. जास्ती नको हा, पाव किलोच दे. हा, खाल्लास काय एखादा वाम मासा खाल्लास?
कसा लागतंय?
एक नंबर प्रणित, भारी.
एक नंबर ना? काटा असतान, काटा असतान.
काटे असतात आणि सात पाटीची वाम आहे ती.
7 पाटीची. आणि रस्सा बनवून आहे.
रस्सा बनव, रस्सा.
हा रस्सा बनवणार आहे याचा. रश्याचाच खावायला मस्त नाही?
रस्सा भारी वाम.
हा रस्सा एकदम भारी लागतोय. तोच जराशी दे म्हणा, मी एकटाच खाणार आहे. हा तोच आज आपण वाम मासा घेऊन जाणार आहोत आणि तुम्हाला सांगणार आहोत. ही बघा वाम माशाची तुकडी बघा कशी असते ती, मस्त पीस पीस कर. आणि वामी सोबत आपण कोलंबी पण घेतली. हा हिला सोलाची नाही का डोक्यांची?
ना, कारण लोक सोललास तर पूर्ण अंडा जाईल
डोक्यान कवाट असते. हा डोक्यान अंडा असते बघा. अच्छा कवट भरलेली आहे काय?
पूर्ण. तेव्हा पूर्ण अंडा आहे बघ, हिरवा पूर्ण अंडा आहे.
हा म्हणजे काला धागा काढायचा नाही का याचा?
धागा फक्त काढ बघ.
हा धागा काढायचा, पण पूर्ण अंड्यानी भरलेली कोळंबी आहे बघा.
असते ना, पूर्ण अंडा आहे तो बघ.
ओके ओके, चला आता वाम आणि कोळंबी घेतली. इथे दिवाळे गावच्या अंडरआर्म क्रिकेट स्पर्धा सुरू आहेत बघा.
हा बॉल लाईन पकडू स्कोरबोर्डवर देखील आपल्याला पाहायला मिळतात.
काय आहे? श्री ग्रुप प्रीमियर लीग काय? Shri group premier league season 2. ह्या बघा ट्रॉफ्या दिसतात तुम्हाला. निशांत कोहली आहे आपल्यासोबत.
एक रनच्या साह्याने आतापर्यंत 4 धावा, 4 धावा आतापर्यंत होत आहेत आणि एक चांगलं बॅटिंग मैदानाच्या आतमध्ये रंगत
हा खूप छान टुर्नामेंट आहे, ऑर्गनायझेशन मस्त आहे. तर काय सांगणार, होलीच्या दिवशी नसतात तुमच्या?
ऍक्च्युली होलीच्या दिवशी ठेवायच्या होत्या,
असताना आपल्याला पाहायला मिळते.
हा
चांगली लेंथ आणि चांगल्या लाईनने गोलंदाजी करतोय आपल्या टीमसाठी
पण ग्राउंड बुक असल्यामुळे काय आपल्याला ठेवता आलं नाही,
हा
गोलंदाज विजय.
त्याच्यामुळे आजचा संडे आपण
हो,
स्टेप आउट करून
आयोजित केलं.
अख्खे गावकी, आपली गावकीच
स्ट्रोक केलाय, लॉंगच्या साईडचा वेध घेतलाय, परंतु
येस,
दिवाल कोलीवाडा.
एक धाव देखील या ठिकाणी ऍड होते.
हा पूर्ण एकाच गावातला ग्रुप आहे पूर्ण आमचा,
हा आपलीच प्रीमियर लीग
एक रनच्या
आपलीच
आहे ना.
साह्याने
प्रीमियर लीग आहे.
अंडर आमच्या स्पर्धा तुम्हाला
टीमची धावसंख्या
हा,
बघायला मिळतात बघा.
आतापर्यंत 5 रन
मस्त मस्त.
तुम्ही आता आलात, आम्हाला चांगलं वाटलं.
शक्य संख्या आतापर्यंत
हो खूप शुभेच्छा तुम्हाला. तुमचा मार्केटच एवढा खास आहे, यायलाच लागतंय.
Thank you दादा, thank you दादा.
टॅप केलाय. चांगला.
चला तर दिवाला गावावरनं आलो आपण आणि मॅडम उमाला सांगितलं होतं की आपण संध्याकाळी वाम माशाची रेसिपी शूट करू. पण संध्याकाळ होता होता अशी आमच्यामध्ये भांडणं झाली की वामीची रेसिपी राहूनच गेली. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी संकष्टी, मग संकष्टीला कशी रेसिपी दाखवणार? तर आज 2 दिवसानंतर आज उमा मॅडम रेडी झाली. रेडी झालीस ना?
हो.
हां, रागवलीस नाही ना?
रागवण्याचं कारण पण बोलत जा ना सर्वांना, नाहीतर वाटते मीच विलन आहे आणि तू हिरो आहे.
काय विलन आहेस तू? अरे बापरे, काय कारण?
हा, काय ना काय कारण घेऊन येते हो आणि नुसतं डोकं फिरवते आणि त्याला वाटते.
हा हा, एक तर माझ्या डोक्यामध्ये एवढे टेन्शन असतात आणि ही येऊन असे प्रश्न विचारते काय माझा राग निघून जाते, म्हणून मग ते सर्व व्हिडिओमध्ये डिले होतात.
हा. हो. आणि आजच्या दिवशी
पण तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, काही झालं तरी आपला व्हिडिओ 2 वाजता येणारच. तुम्ही एवढा प्रेम देताय आमच्यावरती, एवढा सपोर्ट दाखवताय, तर तुमच्यासाठी भरपूर काही करणार.
स्वतः
तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा अजून केला नसेल तर.
येस, नाही म्हणजे मी रागवले तरी तू स्वतः रेसिपी बनवून दाखवायचा.
हां हां, माझा प्रयत्न होता तेव्हा बनवायचा, पण मूडच नव्हता, नाहीतर नक्कीच बनवली असती तुम्हाला. पण आता आता सर्व ठीक झालंय आणि आता आपण तुम्हाला वाम माशाचं काय बनवणार आहेस तू?
तुझा मूडच नसते. वाम मासाचा रस्सा.
रस्सा बनवणार आहेस ना?
तुला फ्राय नको ना?
हा, मला फ्राय बी काय नको, रस्सा बनवून दे एकदम मस्त. आणि त्या हा तो कसा खायला लागते, त्याची चव कशी असते, काटे कसे असतात ते दाखवण्याचा प्रयत्न आहे.
झणझणीत. सिम्पल रेसिपी बनवणारे आपण, तर त्यासाठी लागणारे साहित्य आहे इथे कोथिंबीर घेतलेलं आहे, खोबरं आहे, मिरची आहे, आला आहे, लसूण आहे, कांदा आहे आणि कोकम आहे. सिम्पल जसं आपण वाटण करतात तसंच रेसिपी करणार आहे, काय असं वेगळं हे नाहीये. फक्त वेलचीची पावडर टाकताना मी ऐकलेलं आहे, तर आपण ते पण टाकूया.
भांडा गरम करत ठेवलाय ना, आणि आता जे साहित्य दाखवले त्यांचं वाटण करूया.
हा, आणि आपल्याला सगळं वाटण करायचे. सर्व वाटण करून आपल्याला तेलात शिजवायचं आहे. आणि तुम्हाला पाहिजे असेल तर टोमॅटो पण वापरू शकतात, ऑप्शनल आहे, पण चवीसाठी चांगलं आहे. ओके,
तर थोड्याच टायमामध्ये वाटण रेडी झालेलं आहे आणि आपला भांडा पण गरम झालेला आहे आणि त्याच्यामध्ये ओमानी तेल टाकलेलं आहे आणि आता त्या वाटणाला शिजवणार आहे.
येस, शिजवणार आहे.
हा, आणि गरम पाणी पण करत ठेवलेलं आहे. तर एकदम सोपी रेसिपी आहे ना?
हा, सोपी रेसिपी म्हणजे वाटण आपल्या आपल्या पद्धतीचे करू शकतात.
हा हा,
कोण वेगळं पद्धत करतात, मोठी मासा असल्यावर वेगळं करतात तसं. आणि आपण एलची नाही टाकलं, असू दे.
ओके. हा, एलची नको टाकू, वेलची टाकूया नंतर. स्मेल जातपर्यंत आपण आपला वाटण शिजवून घेतलेलं आहे आणि आता त्याच्यामध्ये हल्दी टाकलेली आहे आणि त्याच्यानंतर गरम मसाला, चिकन मसाला, हा
चिकन मसाला ते टाकायचं आहे, चांगल्या प्रमाणे हलवायचं आहे.
हा,
आणि नंतर काय टाकायचं,
आपला अस्सल आगरी कोळी मसाला.
चला अस्सल आगरी कोली मसाला,
तर आता आपण आपला अस्सल आगरी कोळी पण टाकूया, ज्याच्यानेच आपल्या जेवणामध्ये चव येते.
चव येते.
तर तुम्हालाही इच्छा असेल तर आपल्याकडे मसाला अवेलेबल आहे, तर नक्की मागवा.
नक्की मागवा.
हे बघवा.
हा 250 ग्राम पासून 1 kg पर्यंत आपल्याकडे पॅकेट्स रेडी आहे.
हां, हो, सर्व काही आहे आणि 1 kg मध्ये ऑफर पण आहे, तर नक्की या संधीचा फायदा घ्या.
हा,
तर आणि तुम्ही पण वापरू शकता आणि हॉटेलसारखी चव तुमच्या घरामध्ये येते. तर हे आम्ही नाही सांगत, तुमचे रिव्ह्यूज सांगतात, तर नक्की ट्राय करा एकदा.
तर उकाला आलेला आहे. त्याच्यानंतर आपण आपल्या मासली आहे ते टाकूया, वाम मासा.
तर उकाला घ्या पहिले, त्याच्यानंतर तुम्हाला ही मासली टाकायची आहे. एकदम सॉफ्ट मासली आहे, तर आरामात ना.
हा, आरामात.
हां हां
आणि याला चांगल्या प्रमाणे शिजू द्या, म्हणजे माश्याला लागू द्या सर्व मसाला. तर आपण एक 5-10 मिनिटं पर्यंत याला ठेवूया गॅसमध्ये स्लोवर.
हां, अजून एक उकाला घेऊया ना आपण.
हां, स्लोवर ठेवूया.
हा, अजून एक उकाला घेऊया आणि मग जेवणावरती भेटूया आपण. तर एकदम सिंपल आणि साधी सोपी रेसिपी आहे. तर तुम्ही घरी वाम मासा आणताय तर कशा प्रकारे बनवताय ते नक्की कमेंट करा. तर उमा, कधी खाल्लास काय वाम मासा?
नाही नाही, मी नाही खाल्ला.
हा, नुसती बांगडा आणि तारली खाणारी मुलगी आता आपल्या,
सुरमई, पापलेट, कोळंबी, जिताडा सगळं हायफाय मासली खाते मी.
हा, आता आपल्या इकडे येऊन बघा काय काय खाते, नाहीतर नुसती बांगडा. पहिले जेव्हा लग्नाच्या आधी ना उमाला विचारलं मी, तुला मासले आणू काय? हा, मला बांगडा घेऊन ये ना, बांगडा मला खूप आवडते. मग मी तिला 10-12 बांगडे आणून द्यायचो. आणि आता तिला पापलेटच लागते, सुरमईच लागते, कोळंबीच लागते. कधीतरी बांगडा तारली पण खात जा. आज वाम खाणार आहे बघा.
Pin drop silence.
No comments. तर आता मस्त रेसिपी बनवली, आता आपण जेवणावरती भेटूया आणि चव कशी असते ते सांगूया. तर once again thank you so much Uma, from bottom of my heart.
झटपट रेसिपी.
चला तर या मंडळी सर्वांनी डोसा, इडली, सांबार, चटणी चटणी खायला.
काय काय जेव्हापासून तो रील निघालाय ना, नुसतं त्रास दिलाय डोसा डोसा करून.
अरे ते
का दिवसभर तुला डोसाच देते मी.
ट्रेंडिंग आहे ना, ते तोंडात निघाला. तर गरम गरम वाम माशेचा रस्सा आणि विथ घावना, तर ट्राय करूया आपण रश्श्यासोबत.
गरम आहे हा.
पाव मस्त शिजलाय उमा. आणि काटा कुठं दिसत नाही.
काटा बघ, काटा मरण
<clears throat>
झणझणीत.
आंबाट, बापरे, आंबाट खरंच झणझणीत झालाय. पण जो तू वाटण टाकलास ना, खूप सुंदर चव येते.
तू एकटाच आहे ना खायला, म्हणून तुला तिखट तिखट दिलं.
<clears throat> हा, आणि वाम माशाबद्दल बोलायचं झालं तर हे बघा, एकदम एकदम पण सॉफ्ट पाव नाही आहे, पण हाय जरा बऱ्यापैकी सॉफ्ट आहे,
टेस्ट कसं वाटते?
पण चव अप्रतिम आहे. आपण नुसती तुकडी आणली, पण तुकडीमध्ये अजून काय काटा मला दिसला नाही. बघा, म्हणजे असे छोटे छोटे काटे असतात ना, जसे किलशी माशामध्ये असतात छोटे छोटे काटे, तसा बिलकुल काही नाही आहे.
बरोबर. अच्छा, म्हणजे खाऊ शकते आपण आरामात.
हां, म्हणजे प्रॉपर. हो हो, तू पण खाऊ शकतेस.
अच्छा,
हां, नेहमी आपल्याला प्रश्न असते वाम माशामध्ये भरपूर काटे आहेत, पण बघा तुकडी पाडून आणली, आरामात खातोय आणि तुमच्या समोरच पाडलाय, असं नाही की आपण काटे काढून आणलाय.
काढून नाही आणलंय, अख्खी पीस आहे.
हां, आणि काटा हा बघा, हा एक काटा निघालाय, म्हणजे मोठे मोठे काटे आहेत, असं काही नाही आहे छोटे काटे आहेत एकदम असे.
असं आपण पीस पीस करून आणू शकते ना. मोठी.
हे बघा, या लेवलचे काटे आहेत. तर तुम्ही पण ट्राय करू शकता, नक्की चव घ्या, मी तर म्हणेल खूप मस्त आहे.
भारी आहे यार मासा.
असा.
मार्केटमध्ये थोडा महाग मिळतोय, म्हणजे 1500 रुपये किलो काहीतरी आहे, पण वर्थ आहे. याच्यामध्ये आणखी एक प्रकार आहे, काळी वाम पण असते, पण काळी वाम नका जाऊ, हा मासा नक्की ट्राय करा. म्हणजे ही तुकडी आपण जी घेतली त्याच्यामध्ये फक्त 2 काटे निघाले आहे बघा. तर हे काटे, हां, तर हे काटे तर तुम्ही आरामात काढू शकता ना, इझिली आयडेंटिफाय होतात ते हाताने.
छोटे छोटे काटे नाही आहेत. हा, नॉर्मल आहे. बरोबर.
तर नक्की ट्राय करा. असं काय नाही आहे की नुसते काटे असतात वाम माशामध्ये, थोडे थोडे छोटे थोडे थोडे काटे असतात, फक्त 2 काटे निघालेत बघा तुकडीमध्ये. पण जो वाटणाचा आंबाट बनवणार तुम्ही, खरंच खरंच वर्थ आहे, म्हणजे 1500 रुपये वसूल आहे. नक्की ट्राय करा. मार्केटमध्ये जाताय तर वाम मासा, पिवळी वाम, हल्दी वाम नक्की ट्राय करा, तुम्हाला आवडेलच आवडेल. तू बघ, खाऊन बघ.
खाते इडली डोसे.
तर उमा तर नुसती इडली डोसाच खाते, पण तुम्ही नक्की ट्राय करा. तर आज छोटासा प्रयत्न होता वाम मासा घेऊन येण्याचा, त्याची कटिंग दाखवण्याचा आणि त्याचा आंबाट रस्सा दाखवण्याचा आणि कसा लागते चवीला, काटे वगैरे असतात की नाही ते दाखवण्याचा. जर प्रयत्न आवडला असेल, व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि ज्यांना कोणाला आवड आहे वाम माशा खाण्याची त्यांच्यासोबत नक्की शेअर करा. तर असेच आपण नवीन नवीन माशांचे व्हिडिओज बनवत असतो, तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा. Till then take care, bye bye, soon.
See you soon.
Thank you Uma.